कोरेगाव मतदारसंघातील एकही कामगार शासकीय योजनेपासून वंचित राहणार नाही. आमदार महेश शिंदे. कोरेगाव येथे कामगार नोंदणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. ज्या कामगारांच्या कष्टातून नवनिर्मिती होते अशा बांधकाम कामगारांसह अन्य क्षेत्रातील कामगारांच्या न्याय हक्कासाठी नेहमीच पुढाकार घेतला आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकही कामगार राज्य सरकारच्या योजनांपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. कामगारांपर्यंत पोहोचून त्यांना योजनांचा लाभ दिला जात आहे, अशी माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव येथील रेल्वे स्टेशन नजीक असलेल्या जनसंपर्क कार्यालयात बांधकाम कामगार यांच्यासह अन्य कामगारांची नोंदणी सुरू आहे. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून गुरुवारी दुपारी 3 वाजता कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजयजी काटकर, प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक अर्जुनदादा आवटे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ भाऊ शिंदे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कामगारांची दूरदृश्य प्रणालीद्वारे संवाद साधताना आमदार शिंदे बोलत होते. मतदारसंघातील सर्व समाज घटकांचा सर्वांगीण विकास साधला जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महायुती सरकारने सर्वसामान्य हितासाठी अनेक योजना आणल्या असून त्या मतदारसंघात प्राधान्यक्रमाने राबवल्या जात आहेत. बांधकाम कामगारांसह अन्य कामगारांच्या व त्यांच्या कुटुंबियांच्या हितासाठी ही योजना राबवली जात असून कोरेगाव मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ज्याची नोंदणी राहिली आहे त्यांनी लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रे घेऊन जनसंपर्क कार्यालयात नोंदणी करावे, असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले. राजाभाऊ बर्गे म्हणाले की आमदार महेश शिंदे यांनी मतदारसंघाचा संपूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा निर्णय घेतला असून त्याप्रमाणे काम सुरू आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हितासाठी ते अहोरात्र परिश्रम घेत आहेत. बांधकाम कामगार व अन्य क्षेत्रातील कामगारांच्या हितासाठी त्यांनी नोंदणी शिबिराचे आयोजन केले असून नोंदणी 9 जूनपर्यंत चालणार आहे. कामगारांनी आवश्यक ती कागदपत्रे तातडीने जमा करून नोंदणी करावी, असे आवाहनही कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी केले आहे.